महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. पण दुर्दैवानं खेड तालुका, जिल्हा पुणे यामधील एक मोबाईल क्लिप माझ्याकडे आलेली आहे. त्या मोबाईल क्लिप जर आपण पाहिली तर कुणबी दाखला काढण्यासाठी हजारो रुपयाची मागणी केली जाते. माझी मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे की कुणबी दाखले काढण्यासाठी प्रशासनातले काही अधिकारी हे हजारो रुपयाची मागणी करतायत आणि अशा प्रकारे कुणबी दाखला न मिळेल अशा पद्धतीने ते काम करतायत. तरी मुख्यमंत्री
हा नमस्कार.
हा नमस्कार.
हा ऐका ना, तुम्ही जी रक्कम सांगितली ना थोडी जास्त वाटली का म्हणलं, बाकी नाही.
हा. नाही, त्यात थोडेफार कमी जास्त पण होऊ शकतात, कारण की पुरे याच्या वेळेस.
दहा एक हजार. हॅलो, ते चार टेबलला जाणार ना तहसीलदार कचेरीत?
हा. हा, चार टेबलला जाणार ना.
पहिलं कुठं सर्कल
हा, सर्कल.
तिथं काय द्यावे लागतील का?
हा, सर्कलचं तुमच्याकडे आलं ना, सर्कल.
कुठे लिपिक कारकून आणि नायब तहसीलदार का?
हा.
प्रत्येक टेबलला पैसे द्यावे लागेल का?
प्रत्येक टेबलला जाणार ना.
काही शे पाचशे दिले तर नाही होणार का?
नाही, कुणबी येतो तो काय साधा दाखलाय का? साधा असता तर मग ठीक होतं.
पण मी म्हणलं मग किती मागतील?
कुणबी म्हणता प्रत्येक टेबलला दोन दोन तीन तीन हजार रुपये घेतातच, त्यामुळे तुम्हाला सांगितलं.
दोन हजार प्रत्येक टेबलला का?
हा.
मग नायब तहसीलदारांसहित खालच्या कारकुनापर्यंत प्रत्येकाला द्यावे लागते.
हा, प्रत्येकाला द्यावेच लागतात.
बघा ना थोडं
हा,
कमी जास्त नाही
थोडे कमी जास्त होतील, पण नक्की अंदाज नाही सांगू शकत. पण एक दहा पर्यंत तरी धरूनच चालू एक अंदाज.
तरी दहा हजार रुपये धरून चालावं लागेल. बरं बरं चालतंय. बघ बघा थोडं कमी जास्त होत असेल ना, मी कळवतो.
हो.
ते काम करतायत तरी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की सदर अशा या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी आणि कुणबी प्रमाणपत्र लवकरात लवकर कसे मिळेल याच्यासाठी तजवीज करावी अशी नम्र विनंती आहे.